नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
ताम्हिणी घाटात दरड कोसळली, सनरूफमधून आत आलेल्या दगडाने महिलेचा मृत्यू. ताम्हिणी घाटात दरड कोसळून दगड कारवर कोसळल्याने झालेल्या भीषण अपघातात एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. रायगड जिल्ह्यातील कोंडीथर गावाजवळ गुरुवारी सकाळी ही घटना घडली. पुण्याहून माणगावच्या दिशेने कारने जात असताना डोंगरावरून पडलेला दगड कारच्या सनरूफची काच फोडून थेट आत आला आणि कारमधील स्नेहल गुजराथी, राहणार पुणे, यांच्या डोक्यात आदळला. गंभीर दुखापतीमुळे त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार स्नेहल गुजराथी आपल्या कुटुंबासोबत कारने माणगावकडे निघाल्या होत्या. कोंडीथर गावाच्या हद्दीतून जात असताना दरडीचा एक भाग अचानक कोसळला. त्यातील एक मोठा दगड थेट कारवर आदळून सनरूफमधून आत शिरला. या अपघातात चालक किरकोळ जखमी झाला असला तरी स्नेहल यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली. तात्काळ त्यांना मोदी क्लिनिकमध्ये नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. गेल्या काही दिवसांपासून घाटमाथ्यावर मुसळधार पावसामुळे डोंगरकड्यांचा भाग कमकुवत झाला आहे. त्यामुळे दरडी घसरण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली असून या घटनेमुळे ताम्हिणी घाटात प्रवास करणाऱ्या वाहनचालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक प्रशासनाने प्रवाशांना खबरदारी घेण्याचे आणि अतिवृष्टीच्या काळात घाटमार्ग टाळण्याचे आवाहन केले आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.